नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याचा आजचा तूर बाजारभावाचा विचार जर केला, अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणी सर्वाधिक टॉप मार्केट जो आहे अकोला मार्केट. अकोला तूर मार्केटमध्ये आज 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. चॅनलला जर नवीन असाल तर तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर तुरीच्या वेगवेगळ्या समस्या असेल, तूर खत व्यवस्थापन असेल, तूर फवारा व्यवस्थापन याविषयी सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सर्वाधिक बाजारभाव जो आहे आज अकोला असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेऊया. बघा, तुरीचा बाजारभाव मोठी चढ उतार आपल्याला गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळते. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघणार आहोत. अकोला 1094 क्विंटल आवकले 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा तूर मार्केट रेट अकोला या ठिकाणी 60 रुपये ते 71-72 रुपये उच्च क्वालिटीचा तूर आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती 2540 क्विंटल अवकल्ले 6400 ते 6900च्या घरात बाजारभाव आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 67, 68, 69 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. मलकापूर 1320 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6900 उच्च क्वालिटीची जी तूर आहे 6800, 6950पर्यंत सुद्धा काही या ठिकाणी आपल्याला वक्कल गेल्याचं दिसत आहे. त्यानंतर लातूर 2088 क्विंटल अवकल्ले 5800 ते 6880 रुपये लातूरचा आजचा तूर मार्केट रेट. सरासरी दर आहे लातूरमध्ये 58, 67 ते 68, 61, 62, 63, 69 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नागपूर 1011 क्विंटल अवकल्ले 6200 ते 7000च्या घरात नागपूरमधील आजचा तूर मार्केट रेट आहे. सरासरी दर जो आहे नागपूरमध्ये 67, 68, 69 रुपये. दुधनी 1248 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये. सरासरी दर जो आहे दुधनीमध्ये 60 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 69 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. दोंडाईचा 5800, पैठण 6500, 6700, लातूर 6800, 6900, चिखली 6500, 6700, नागपूर 6800, 6900, चाळीसगाव 6200, 6300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे मूर्तिजापूर 6600, गंगाखेड 6100, 6200, उमरगा 6300, 6400, दुधनी 6900, तुळजापूर 6600, 6700, करमाळा 6700, 6800 रुपये, जालना 6800, 6900 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून फॉलो करायला विसरू नका. कमेंट करून सांगा की आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.